दरवर्षीप्रमाणे यंदाही मराठी मनोरंजन सृष्टीत सनई चौघडे वाजलेले पाहायला मिळाले. या धामधुमीत मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री dnyanada ramtirthkar हिचा साखरपुडा तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी थाटामाटात पार पडला आहे. dnyanada ramtirthkar हिनं सिनेमॅटोग्राफर हर्षद आत्माराम सोबत आयुष्याची नवीन सुरुवात केली आहे. या साखरपुड्याचे फोटोज आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल होत असून चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. मात्र dnyanada ramtirthkar आणि हर्षद आत्माराम यांच्या प्रेमाचा प्रवास कसा होता हे जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठिपक्यांची रांगोळीमधील लाडकी अप्पू असो किंवा लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील प्रेमळ काव्या, अभिनेत्री dnyanada ramtirthkar हिनं आपल्या निरागस सौंदर्यानं व दमदार अभिनयानं प्रेक्षकांना नेहमीच भुरळ घातली आहे. एकंदरीत मराठी मालिका विश्वात यशस्वी वाटचाल सुरू असताना अभिनेत्री dnyanada ramtirthkar आयुष्यातील नवं पर्व सुरू करण्यासाठी सज्ज झाली आहे. dnyanada ramtirthkar आणि हर्षद आत्माराम यांचा साखरपुडा थाटामाटात पार पडला असून या जोडीवर चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. या साखरपुड्याला कुटुंबातील सदस्य, मित्रमंडळी आणि लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतील अभिनेत्रींनीही हजेरी लावली होती. लक्षवेधी बाब म्हणजे प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल दुसानीस, रुजुता देशमुख, काश्मीरा कुलकर्णी आणि संयोगिता भावे या अभिनेत्रींनी ज्ञानदाचं औक्षणही केलं. तर ज्ञानदाने साखरपुड्यापूर्वी शेअर केलेल्या मेहंदी सोहळ्याच्या व्हिडिओखालीही चाहत्यांकडून कमेंट्सचा वर्षाव केला जात आहे. एकूणच dnyanada ramtirthkar आणि हर्षद आत्माराम यांच्या साखरपुड्याचे फोटोज व व्हिडिओज पाहून दोघांच्या लव्ह स्टोरीबाबत जाणून घेण्याची चाहत्यांना उत्सुकता आहे. या सगळ्यात dnyanada ramtirthkarचा होणारा नवरा हर्षद आत्माराम याने इंस्टाग्रामवर एक स्टोरी अपलोड करत दोघांमधील प्रेमाचा प्रवास नेमका कसा होता याबाबत थोडक्यात सांगितलं आहे. हर्षद म्हणतो की सात वर्ष प्रेमाची, धैर्याची, नकाराची आणि वेगवेगळ्या धड्यांची, तरीही प्रत्येक दिवशी आपण एकमेकांना निवडलं, आपण एकमेकांसोबत खंबीरपणे उभं राहिलो आणि आजचा हा दिवस आला, आपला साखरपुडा झाला आहे. त्यामुळे dnyanada ramtirthkar आणि हर्षद आत्माराम दोघंही एकमेकांना सात वर्षांपासून ओळखत असल्याचे स्पष्ट होते. तसेच dnyanada ramtirthkar हिने हर्षद आत्माराम सोबत सव्वीस जून दोन हजार एकोणीस रोजी इंस्टाग्रामवर पोस्ट केलेला एक जुना फोटो आता साखरपुड्यानंतर व्हायरल होत आहे. तसेच ज्ञानदाने हर्षदला उद्देशून पोस्ट खाली लिहिलेलं तू प्रत्येक गोष्ट छान व खास बनवतोस हे कॅप्शनही लक्ष वेधून घेत आहे. एकंदरीत dnyanada ramtirthkar आणि हर्षद आत्माराम यांच्या साखरपुड्यानंतर दोघांच्याही चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून या जोडीला आयुष्यातील नवीन वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात येत आहेत. दरम्यान प्रसिद्ध अभिनेत्री dnyanada ramtirthkar हिने ठिपक्यांची रांगोळी, लग्नानंतर होईलच प्रेम, सख्या रे, शतदा प्रेम करावे, जिंदगी not out इत्यादी मालिकांमध्ये वैविध्यपूर्ण भूमिका साकारत प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. तसेच धुरळा, मुंबई लोकल या मराठी चित्रपटांमध्ये काम करत सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. तर हर्षद आत्माराम हा सुद्धा मनोरंजन विश्वात सक्रिय असून सिनेमॅटोग्राफर म्हणून काम करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.